प्रखर उन्हाळ्यामुळे अंगाला गारवा मिळण्यासाठी शेतामध्ये गेलेल्या कृषी होंडमध्ये पोह पोहण्यास गेलेल्या तीन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याच्या घटना चिकोडी तालुक्यातील इंगळी येथे घडली आहे. प्रथमेश अभिजित केरबा वयवर्ष तेरा, अथर्व सौंदलगे वयवर्ष पंधरा, समर्थ लक्ष्मण चौगुले उर्फ गडकरी वयवर्ष तेरा अशी बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी अंकली पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झालेली आहे. घटनास्थळी चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, अंकली पोलीस ठाण्याचे फौजदार नंदेश यांनी भेट देऊन रीतसर घटनेची नोंद करून पुढील तपास सुरू ठेवला आहे. या प्रकरणी समजलेली अधिक माहिती अशी की यावर्षी प्रखर उन्हामुळे प्रत्येक माणसाला उन्हाची झळ सोसण्यासाठी कृष्णा नदीच्या पाण्यात पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी चिकोडी तालुका इंगळी येथील तीन विद्यार्थी पोहण्यासाठी शेतात असणाऱ्या शेती होंडमध्ये पोहण्यास गेले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने तिघांचा कृषी होंडमध्ये बुडून मृत्यू झाल्याचा घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली आहे. घटनास्थळी चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, अंकली पोलीस ठाण्याचे फौजदार नंदेश आपल्या सहकाऱ्यांसोबत भेट देऊन सदर मृत्यूदेह पाण्याबाहेर काढून शवविच्छेदनासाठी चिकोडी येथील शासकीय रुग्णालयात पाठवून देण्यात आला. पोस्टमार्टम झाल्यानंतर सदर मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घट नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आला. घटनास्थळी बघ्यांनी एकच गर्दी केली होती.